आपण हे दृश्य पाहताय कल्याण तालुक्यातील आणेगावचे. 2 दिवस सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे गावाला अक्षरशः धरणाचे स्वरूप आले आहे. 2005 साली देखील हे संपूर्ण गाव जलमय झाले होते. अजूनही आम्हाला दरवर्षी अशाच पूर परिस्थितीला सामोरे जावे लागत आहे, असे ग्रामस्थांनी सांगितले.
नमस्कार, मी आणे भिसोल ग्रुप ग्रामपंचायतचा सदस्य चंद्रकांत मोपे. आज या ठिकाणी आणे गावामध्ये विश्वसूर्य न्यूजवाले आले, त्यांचे प्रथमतः मनापासून धन्यवाद. त्यांनी या ठिकाणी येऊन आज आमच्या आण्या गावामध्ये काही वर्षानुवर्षापासून पुराचं पाणी येत असतंय. त्या पुराच्या पाणी आमच्या गावामध्ये येईल तेव्हा येईल, पण त्या आधी गावाच्या वेशीवर आलेल्या पाण्याला पाहण्यासाठी सर्व गावकऱ्यांना रात्रभर जागावं लागले. आम्ही सगळे रात्रभर जागून गावामध्ये केव्हा पाणी येईल आणि आपल्या घरांमध्ये केव्हा पाणी येईल याच्या भीतीने सगळी लहान मुलांपासून सगळे आम्ही जागे आहेत. रात्रीपासून आम्हाला झोप नाही आणि पुराचं पाणी घरात येईल तेव्हा येईल, पण त्याआधी आमच्या घरामध्ये असलेले इलेक्ट्रिकचे सामान, फर्निचर वगैरे ते सगळं रात्री मध्ये सगळं खोलून आम्हाला टेकडीच्या ठिकाणी नेऊन ठेवावं लागतंय. कारण
हे तीन शहरांच्या कुशीत बसलेलं गाव आहे, उल्हासनगर, कल्याण आणि अंबरनाथ. अतिशय जवळची शहरं आहेत, पण आनेगावकडं नेहमी दुर्लक्ष होतं. आज पहिल्यांदा, इतिहासामध्ये पहिल्यांदा कोणीतरी न्यूज घेण्यासाठी आनेगावला पोचलेलं आहे, ते म्हणजे VISHWA SURYA NEWS Ambernath यांच्याकडून आमची दखल घेतलेली आहे. आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद करतो.
या संबंधाने आम्ही वेळोवेळी शासनाचा पाठपुरावा केल्याचे देखील ग्रामस्थांकडून सांगण्यात आले.
त्यांनी ठराव दिलेला आहे पुनर्वसनसाठी, प्रस्ताव केलेला आहे कलेक्टरकडून, त्याची कुठेही दखल घेतली जात नाही आणि याची या पुराच्या याच्याने दरवर्षी आम्हाला त्रास होतो.
प्रस्ताव केलेला आहे.
याचं कायमस्वरूपी पुनर्वसन व्हावं असं हा, इलेक्शन आल्याच्या नंतर ते होते.
इलेक्शन आलं की स्थानिक स्थानिक नेते
फक्त आम्हाला आमिष दाखवतात, तुम्हाला महिन्यात 2 महिन्यात पुनर्वसन करतो, एवढं याच्या पुढे काय होत नाही.
या पुरामुळे कोणतीही जीवितहानी झाली नसली तरीही शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. शासनाने आमच्या पुनर्वसनाचा विचार करावा, अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. VISHWA SURYA NEWS, Ambernath.